नमस्कार सर्वांना श्रीस्वामी समर्थ पितृदोष कसा होतो पितृदोषापासून मुक्ती मिळवण्याचे उपाय कोणते चला तर मग पाहूया असे कोणते उपाय आहेत कोणत्याही व्यक्तीला अनेक कारणांमुळे पितृदोषाचा त्रास होत, हो होऊ शकतो पितरांसाठी तर्पण श्राद्ध वगैरे न करणे हे पहिले कारण आहे त्याचबरोबर पितृदोषाचे आणखी एक मुख्य कारण म्हणजे कुंडलीतील ग्रहांची विशेष स्थिती पितृपक्षात पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी पितरांचे तर्पण आणि श्राद्ध करणे आवश्यक आहे पितृदोषाची लक्षणे आणि उपाय सविस्तर जाणून घेऊया पितृपक्ष बुधवार अठरा सप्टेंबरपासून सुरू झाला आहे पितृपक्षाच्या काळात पितरांच्या उद्धारासाठी तर्पण करावे लागते देवाच्या कृपेशिवाय मनुष्य जीवनात प्रगती करू शकत नाही अशी पौराणिक समजूत आहे त्याचप्रमाणे जर तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर तुमच्या कामात नेहमी काही ना काही अडथळे येतात याशिवाय याशिवाय तुम्ही तुमच्या पूर्वजांची वारंवार अवज्ञा केल्यास तुमच्यावर पितृदोषाचाही आर आरोप होऊ शकतो पितृदोष कसा होतो पितृदोषाची लक्षणे आणि पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी कोणते उपाय आहेत ते जाणून घेऊया पितृदोष कसा होतो आणि पितृदोषाची मुख्य कारणे कोणती ज्योतिषशास्त्रानुसार पितृदोषाची अनेक कारणे असू शकतात याचे पहिले कारण म्हणजे एखाद्या एखाद्याच्या घरातील अकाळी मृत्यू झाला आणि त्याचे अंतिम संस्कार किंवा तर्पणविधी केली नाही तर त्या व्यक्तीचा आत्मा भटकत राहतो आणि मरण पावलेल्या व्यक्तीलाही दुःख भोगावे लागते त्याच्या दुःखामुळे आणि नाराजी मुले कुटुंबातील सदस्यांना विशेषतः कुटुंब प्रमुखांना वि पितृदोषाचा सामना करावा लागतो त्याचवेळी पितृदोष येण्याचे दुसरे मु प्रमुख कारण म्हणजे अनेक कारणांमुळे पितृदोष जन्मकुंडलीतही दिसतो कोणत्याही व्यक्तीच्या कुंडलीत जर केतू सूर्यासोबत दुसऱ्या भावात आठव्या भावात आणि दहाव्या भावात असेल तर पितृदोष तयार होतो पितृदोष दूर करण्यासाठी उपाय केले नाहीत तर पिढ्यानपिढ्या सुरू राहतात अशा स्थितीत पित्रांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध तर्पण हवन पूजा असे धार्मिक विधी अवश्य करावेत चला जाणून घेऊया पितृदोषाची लक्षणे कोणती आहेत जेवताना नेहमी अन्नामध्ये थोडी घाण असते पितृपक्षात या लक्षणाला फार महत्त्व आहे स्वयंपाक करताना स्वच्छतेचे सर्व नियम पाळल्यानंतरही जेवताना जर तुमच्या अन्नात काहीतरी मिसळले तर हे देखील पितृदोषाची लक्षणे असू शकते अन्नामध्ये केस खडे किडे इत्यादी शोधणे हे देखील पितृदोषाची लक्षणे आहेत घरात कोणीतरी नेहमी आजारी असते घरात नेहमी कोणीतरी आजारी असणे हे देखील पितृदोषाची लक्षणं आहेत तब्येतीची काळजी घेतल्यानंतरही जर तुमच्या घरातील एखाद्याला नेहमी आजाराने ग्रासले असेल किंवा एखाद्याला दीर्घ काळापासून गंभीर आजार असेल तर ते पितृदोषाचे लक्षण आहे मुलांच्या सुखापासून वंचित राहणे अशी अनेक जोडपे आहेत ज्यांना मूल व्हावे आणि त्यासाठी प्रयत्न करावे लागतील परंतु कोणतेही वैद्यकीय स्थिती नसतानाही त्यांना मूल होण्याचा आनंद मिळत नाही त्याचबरोबर अनेक वेळा मूल नीट जन्माला येते पण मूल जन्माला येताच मरण पावते ज्योतिषशास्त्रात हे पितृदोषाचे लक्षण मानले जाते पितृदोष दूर करण्यासाठी सोपे उपाय हो पितृदोष दूर करण्यासाठी सर्वप्रथम पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करावे त्यांचे श्राद्ध त्यांचे अन्य तर्पण केल्याने पितरांचे आत्मे मुक्त होतात आणि पितृदोषातूनही मुक्ती मिळते पितरांना प्रसन्न करण्यासाठी पितृपक्षात पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिसळलेले दूध अर्पण करावे तसेच अक्षता व पुष्प अर्पण करून पितरांच्या आत्मेच्या शांतीसाठी प्रार्थना करावी पितृपक्षामध्ये दररोज संध्याकाळी घराच्या दक्षिण दिशेला दिवा लावावा यामुळे पितृदोषही दूर होतो आणि तुमच्या आयुष्यातील सर्व अडथले दूर होऊ लागतात पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्याला दान करा पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्याला दान करा पितृपक्षात दुपारी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी यामुळे तुमच्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृपक्षाव्यतिरिक्त प्रत्येक अमावस्याला आपल्या पितरांना तर्पण अर्पण करावे आणि आपल्या क्षमतेनुसार आणि दानधर्मानुसार त्यांच्या नावाने मेजवाणी आयोजित करावी तसेच कुत्रा गाय कावळा या प्राण्यांना अन्न द्या घराच्या दक्षिण दिशेला पूर्वजांचे फोटो लावावेत दक्षिण दिशा ही यमलोकाची दिशा मांडली जाते पूर्वीजांचे फोटो रोज स्वच्छ करून त्यावर फुलांचा हार घालून चुकांची क्षमा मागावी यामुळे देखील पितृदोष दूर होतो अशा प्रकारे आपण पाहिलं पितृदोष कसा होतो पितृदोषांपासून मुक्ती मिळवण्याचे उपाय पाहिले आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपले योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ